नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला मराठी इंडस्ट्रीमधल्या पाच अशा जोड्या दाखवणार आहे, त्या हुबेहूब काहीही नातं नसताना एकसारख्या दिसतात. त्या कोणकोणत्या आहेत तर त्या पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला कोण वाटतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. पहिली जोडी आहे पूर्वा गोखले आणि मधुरा वेलणकर. दुसरी जोडी आहे विजया बाबर आणि रुपाली अंदाळकर. ह्या दोघीही एकसारख्याच दिसतात. तुम्ही पाहू शकता, ह्या दोघीही हुबेहूब एकसारख्या दिसतात. तिसरी जोडी आहे मधुरा जोशी आणि शर्वरी जोग. ह्या दोघीही लगेच ओळखून येत नाहीत, म्हणजे त्या पण थोड्याफार साम्य दिसतात. चौथी जोडी आहे सायली देवधर आणि मयुरी वाघ. मला तर या दोघी पण सेम दिसतात. तुमचं मत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पाचवी आणि शेवटची जोडी आहे पौर्णिमा डे आणि प्रणाली घोगरे. ह्या दोघी पण हुबेहूब एकसारख्या दिसतात. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.